रस्त्याला आडवे जा, रस्त्याला आडवे जा. सोडा सोडा सोडा, सोडा नाही, सोडा. अरे देवा. आपण त्या दिवशी राजाहूनचे अंडे आणले होते सगळे, चौदा अंडे होते बरं का. पुढे ना सगळे गंदे अंडे निघाले, ते सगळे गंदे झाले. पाहिजे ते उलट झालंय. शाबाश, <laughs> गेलं पाण्याच्या आत.
उलट म्हणजे त्या- त्याला काय
काल ते आळ करून करून नुसते ठोकठाक चालू होते ना, आज बाबाची इथं ठोकठाक चालू आहे.
हे फळ नाही घावे सरपंच किती चाललं मग आणि जळतही भारी.
या सरपंच फोटो राहिले बाबा मस्त पैकी. कोणता चंदन ते हे नाही, निलगिरी नाही, काय कडक लाकूड आहे बाबा.
निलगिरी निलगिरी.
आजू का बाबी ते काय हरवलं?
हा ते नाही.
पक्षी बाहेर बसले आता मस्त पैकी. गोले, ए गोले, रस्त्यात कुठं बसला? इकडे चल, इकडे इकडे चल. कुत्र्यानी पार हे केलं असतं याला मस्त.
नाही पण
अरे ए कुत्र्याने तुला चेंगरलं तरी तू फार ऐकत नाही. सोडले बाहेर कमून
आजी पेंड खायला
पेंट खाल्ली का?
खाते ते कशाचे? येऊन दे येऊन दे त्यांना.
तिथं ठेवली होय. हा इथं पेंट आहे बरोबर. येते नेते खाते, चक्रा मारते, राहू दे त्यांना बाहेर.
हे इकडे जाते ना आता ते.
थोडे मोठे होस तर त्या त्यांच्यावानी झाल्या का पाठी? एवढ्या आणल्या होत्या का हो मी पाठी का नाही? मोठ्याल्या होत्या, थोडं मोठ्याल्या होत्या ना.
काय नाही ना जशी थोडं मोठ्याला
काय आता कशा झाल्यात आता? आपल्याला आहे ना बोकड आणायचं बघ बाबा, बोकड बघा राव.
हावराव ते आलं ते
आपल्याला हे दोन, हे दोन आहेत ना, ही एक आणि हिच्या सारखी अजून एक आहे, तिच्या साठी बोकड आणायचं.
बोकड द्या आपल्या बाळू जवळ आहे ना, बाळू जवळ आहे ना.
चला आता दुपारून आहे ना ते खड्डा करून घ्यायचा आहे परत. बाब म्हणून राहिले त्यात पाणी नाही राहायचं, मग त्याला आहे ना सिमेंट लावायचं आहे चारी बाजूनी.
हा
मग ते सिमेंट लावलं का मग ते पाणीच असेल त्याच्यात. आता टाकलं का लय पाणी पिईन ते, लय येड्यावानी पाणी पिईन.
हा लय म्हणजे हा लय आहे.
हा आता लय पाणी पिईन ते येड्यावानी.
हम्म.
हातोड्याने टाकायचे आणि लागन. पाटळी का? हा काय भारी पाटळी. चला हो तिकडे. मी थोडं शावगोल जाऊन आलोय अजून. मला वाटलं बाबाने खांदलं असं, बाबा तशी खाल्ली तिथं.
आणि तो भाऊ किती राहिले
नाही हो, मी म्हणलं असं बाबाने खांदलं असं म्हणून.
आणि ते बाबा हे फक्त आता हे एवढं चाळून घ्यायचं, इकडं हे ढेबरं दर्शक आणायचं आणि सारखं करून घ्यायचं आणि ते डोकं लावायचं मात्र पण डोकं लावायला लागेल.
ही माती काढावं लागेल बाबा. हा बाटली. हा तहान लागली त्यांना, त्याच्यामुळे आरडत होते.
हम्म. आणि बादलीत कोण पाणी ठेवलं हे इथं मीच ठेवलं ना पा एवढं पाणी पिऊन मग
कोणी सोडलं होतं त्यांना बाहेर?
बर, तात्पुरतं आपण प्लॅस्टिक सोडू.
हा. अरे हा, पुढे
ते वरती प्लॅस्टिक आहे, माळ्यावर प्लॅस्टिक, काळं प्लॅस्टिक ते मी आणलेलं ते लय का लय पातळ आहे, ते मस्त आहे, ते देऊ सोडून तात्पुरतं.
हाय ते माती हे देव टाकून हे
हा ते बार खेळप्यात नाही. हा हे द्यायचं घरबट टाकून इथं.
अं, फक्त आता एक गमीला लागन आज.
ते काय लगेच आता मी माहित जेवायचं थोडं, आता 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 जेवू आणि मग करू, नाही तर ना जेवणच होत नाही.
हा हा, नाही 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 बरोबर. चला भाकरी बिकरी खाऊ, काय असेल ते.
काल पप्पांनी ते आले होते, त्यांनी बाटली आणली होती, एवढं एवढं राहिलं तुम्ही म्हणता सगळे पिलो काय बाप्पा. एवढी घेऊन आलो डायरेक्ट.
आणि कोण पेलं?
बाबा पेले, पप्पा पेले, मम्मी पेली, मग रात्री पेलो ना ते.
आपण पेलं ना, रात्री पेलं ना ते. चल.
डिमार्ट डिमार्ट त्यातले दोन मनाने गेलेत, एक सोडलंय, आता त्याला धरून राहिलंय. कसे पाहू राहिले आता.
काय फुगड
धरा धरा धरा,
काय फुगड
आता लय पाय मारीन ते, लवकर हे करा जरा सोडा. अय यायला काय बाबा येत यायला असं का मग गेलं त्यांनी?
कमून टाकली त्यांनी.
मनाने पाण्याच्या बाहेर यायला लागले, आता त्याला सोडलं परत आलं बाहेर.
ते लई गार झालं
अं,
आपण हे मटण काढ हे पाणी ते सोडून
हे सोडून इथं अजून थोडं उंच करू, असं मोठं वाटा.
हे असं एवढं
ते मनाने गेले पाहिजे, ते उलट झालंय. शाबाश, <laughs> गेलं पाण्याच्या आत.
उलट म्हणजे त्या- त्याला काय
चला जेवण,
उलटी पलटी आणते तवा.
सगळं अंग भिजतात ना. पावता पावता खायचं काम, पाडू नका त्याच्यात. काल सगळे शेळ्या बाहेर निघल्या भाऊ, तिकडं पळाल्या. हर हर रस्त्याला आडवे जा, रस्त्याला आडवे जा. अयो जा लवकर, आले त्या. आले आले आले. हा आईला मारले असते बाबा या कशी बधीर आहेत बाबा हे सगळे, मेली असते एखादी. आला भो, ही मोठी शेळीला येडी आहे, तिच्या मागे सगळ्या फिरत आहेत.
लवकर या, तिकडच नाक बसू बर का, नाही त्याला उशीर करता.
नाही बाबा, आता आपल्याला तेवढं करायचं.
काय ते बी करायचंय आणि कोथंबीरचं बी बघायचंय.
हा मशीन.
मी रोटा घेऊच मारून मग काय.
नाही नाही थांब, मला येऊ दे. त्याला का बैसतावर इथं दोघं असले का मग निघाल हे बाई.
बर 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 या लवकर मग.
हा बैसतावर.
हा म्हणजे माग पडल ना ते आधार कार्ड.
आणि तो आमचं हे नाही का लय झालं तर एक दोन हे फेकेल यांना.
आजी येतोय. चला आता बाबां ते गेले तवर एवढा वाफा घेतो कापून. ते आले का मग खड्डं खांदू, नाही तो कोथंबीर लावू. कोथंबीर लावू कारण की आता खड्ड्याला आहे ना लय वेळ लागून, दोन वाजलेत, चार पाच तास खाईन ते खड्डं. त्यापेक्षा कोथंबीर लावून घेऊ तेवढी. मग रात्री रेन पाईप चालू करून दिला का डोक्याला ताणच नाही. मशीन मारायचं ते थोडं त्या तिथं रोटा बिटा मारून दिला, कामच झालं. आता एवढा एक घेतो वापून कापून, तवर आता कापल्यावरच भेटू. टप टप घेतो कापून, मारण्याचं ऊन लागत आहे. घास कापायचं डिसिजन जरा मला कठीण मध्येच पडलं गाड्या. हे बघा दिसतंय का नाही आता, अक्का साल्ट निघालाय. द्या तासाची मेहनत आणि हाताच्या बोटाची कुर्बानी देऊन <laughs> झालाय आता घास कापून. त्याला नेतो ह्यो थोडा बांधतो राजांच्या पिल्लाला आणि ते बारकल्या करडांना शेळ्याला आणि त्यांना आता चार वाजता टाकेन. चला आता सगळं साफ केलं, इथलचं बी साफ करून टाकलंय. हे असं गवत राहिलंय फक्त ते. हे लवाळा तर आहे ना, लवाळा म्हणतोय काय म्हणते त्याला, हरळ. लई अड्यावानी रे बाबा. घास घेऊन चाललोय, घास बघितलं कशी अड्यावानी करतात बघा. हो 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 आत मी करड आणतो करड. खाता दुधाच्या माग पळत पळीला बाबा. गौरी देतो आता सोडून करड कोणले म्हणल्यावर कुठायची नाही ती पाणी बिनी पी एकदम लावला गाड्या. गौरी पळा पाणी बिनी प्या. आपण त्या दिवशी राजांचे अंडे आणले होते सगळे, चौदा अंडे होते बरं का. आता हे बघा हे एवढे ना सगळे गंदे अंडे निघाले, ते सगळे गंदे झालेत. पहिले नेऊन दिले ते सात, आता हे सात नेऊन देतोय. ते शेजारचेच होते पोराचे, सगळे गंदे निघलेत. यासाठी ना राजांच्या पक्षीला मीटिंगसाठी हौद लागतो. आता काय आहे त्याच्यामुळे मी हौदन ते तयारी चालू आहे. आणि एका अंड्यातून निघला नाही, एखादं पिल्लू जर निघलं असतं ना मनाला संतुष्टी भेटली असती, पण अख्खेच्या अख्खे अंडे सगळे वायाला चालले ते. हे बघा काय भारी भारी अंडे होते राव.
मला वाटलं निघन तरी बघा सगळे हालत आहेत. आवाज येईन, थांबा, हा आवाज आहे बघा आता आवाज बघा कसा आवाज येतोय. <laughs> हे असं राहतं नशीब. ते चारच अंडे आणले होते, पण चारचे ते सहा अंडे आणले होते, सहा सहा पैकी चार पिल्लं निघले. एक बी होतं पिल्लू, पण ते आतल्या आतच मेलं होतं. आणि एक गंध अंड होतं पूर्ण. हे जेवढे आणले तेवढे सगळे गंधे निघले. तर बघा सगळं राडाची. चला हे देऊन येतो. मग मशीन बी बंद होईना आता. मला मशीनमध्ये आहे ना दुसरे कोंबडीचे अंडे ठेवायचेत, मग मशीन मोठं करायचं आहे आता. ते छोटं मशीन होतं ना आपलं, ते मोठं करणार मी आता. चला आलो होतो खाली चक्कर मारायला, बाबा बी आलेत. आज आहे ना ज्वारीला पाणी द्यायचंय. आणि कांदा बघा आता कस झालाय, हाय उगलंय थोडं तण त्याच्यात बरं का, इथं लय झालंय कडे कडेला. बाबाला म्हणलं तणनाशक, पण बाबा नको म्हणतात. बघू आता. बाबा एखाद दोन वाफे मारावंच लागते ना कडेचे तुरीचे, कडेचे वाफे मारावंच लागते ना वाफा, नाही तर कांदा मरण फुकटच. आता उद्या आपल्याला बी लावायचंय, कारलं बी लावायचं उद्या.
जाऊ ना.
बाजरीत मारायचं होतं, पण बाजरीत आता सायकल मारू,
नाही नाही, बाजरीत काय आता हे नाहीये, बाजरीत डायरेक्ट पाणी सोडायचं तिला.
पाणी मारू, पाणी सोडून मग मारू.
हा,
आज पाणी सोडू, आज जमलं तर, आज जमलं तर नाही, आज मारावंच लागेल. वाळायला लागली थोडी.
वाळायला लागली तर मग आता हे करा काय
काही एक तासभर लागतोय राव तिला, अख्ख्या तास नाही जास्त झालं, तासाने काय होतंय
असं नाही, इकडंच खात येतं.
या एवढ्याच भागात तास खातोय, मग बाकी तिकडे अर्धा तास खेळायचा का.
मग आपल्याला काय आता गव्हाला एकदा द्यायचं पाणी, कांद्याला हे आणि हे मिरच्या आणि हे
मिरच्याला मिरच्याला जितकं खत टाकलंय ना तितकंच झालंय बरं ते, तितकाच गवत झालंय.
गवत.
गहू बी परातला आता.
हा, घरातला म्हणजे तो अजून पाणी बसायचंय त्याला, एक बसायचं.
इथं एक पाणी बसून ना आता, एक दोन बसवायचे का, एक दोन बसू. बाबा मी फक्त चक्कर मारायला आलो होतो, त्या टाकळा घ्यायचा म्हणलं. आता या नळ्या बी न्यायच्यात, मरणाच्या नळ्या झाल्या तिथं. कामाशी काम झालं, बरं झालं. चला परत ते न्यावं लागल्याच असत्या. इथं काही नळ्या आहेत अजून, तिथं काही नळ्या आहेत, त्या नळ्या घेतो. चला तेवढे दोन पाईप आणा, ते बंटीला बी आणा. चला हा कसं आहे बघा आता ह्यो किती माल भरलाय. शाबास. हा दोन एक टन सगळे शंभर किलो न, शंभर काय आला वीस किलो नसन सगळं, वीस असन, वीस असन.
थांबा, घ्या फोटो काढा.
पॅक बस, फोटो काढा.
हा
दमनी दमनी बसा.
चला.
चला आता. अरे बेल्ट बंटीचा.
अरे हे काय याच्यावर हे गळलं ना, हे काय?
चला आता जाऊ घरी लवकर. हॉर्न द्या, हॉर्न.
अरे इकडे या. इथून कर ना असं. हे काढून आहे ते खोडायचा, ते टाकून येतं.
वळवा, येऊ द्या, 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 येऊ द्या. या तू इकडे या, इकडे, इकडे या, इकडे, इकडे या, इकडे, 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 इकडे. सोडा, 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 हे सोडा ना, हे सोडा ना,
मी काय दाबतो तेच कळलं नाही.
हे सोडून टाकायचं.
हे बी दाबायला लागलो ब्रेक.
हे नाही, हे सोडायचं, सोडून जायचं, हे ब्रेक लागतो. कुंडीत घातली गाडी. अरे काय गाडी,
अरे मग सांगायचं ना ब्रेक असं लागतो.
आईला भो, काय गेलं बाप. अरे देवा,
थोडं गेला असतं ते. राहू दे, राहू दे, राहू दे. चांगलं कुंडीचं वाटोळं केलं मग.
आला. अरे देवा, खरं फुटली ती अख्खी जाकी. चला आता आजचा व्हिडिओ आपण इथं संपू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, बाय. आता बघताय ना, ते काढायचं सामान आणि हे सामान परत त्यात ठेवून द्यायचे.